रत्नागिरी संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अकरावीचे प्रवेश आजही त्याला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर शहरामध्ये साधारण पाचशे विद्यार्थी अकरावीच्या प्रवेशापासून वंचित आहेत आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा जवळजवळ पाचशे विद्यार्थी वंचित आहेत आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे की ही जी कनिष्ठ महाविद्यालय ज्याला ज्युनियर कॉलेज आपण म्हणतो अकरावी बारावीची त्या अकरावीच्या जा प्रवेशाच्या जागासुद्धा त्यांच्याकडे शिल्लक आहे महाराष्ट्र शासनानं एक असा निर्णय घेतला होता की ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया त्याचं आम्ही स्वागत करू त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे परंतु आज दहावीचा रिझल्ट लागण्यापासून जवळजवळ तीन महिने झाले पन्नास टक्के विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला आणि ऐंशी टक्के ज्याला प्रवेश मिळाला आहे ज्याला मार्क्स आहेत पन्नास ऐंशी टक्के त्याला अद्यापही त्याला आवश्यक असणारे जी जी कुठली शाखा आहे त्याला असेल वाणिज्य असेल किंवा विज्ञान असेल त्याला मिळालेलं नाही आणि त्यामुळं खूप मोठा एक असंतोष आणि एक संतापाची लाट आज सगळ्या पालकवर्गामध्ये आणि तरुणाच्या जे अकरावीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये आलेली आहे आणि त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जर आठ दिवसामध्ये ही निर्णय प्रक्रिया अंतिम झाली नाही तर शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून रत्नाई जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की ज्यांना प्रवेश मिळालेले अद्यापही नाही आहे तरी माझा मोबाईल नंबर आहे नाईन एट नाईन नाईन टू वन एट डबल थ्री ट्रिपल फाईव्ह त्याच्यावर व्हॉट्सअपवरती आपलं नाव आणि आपली गुणवत्ता आणि आपली कुठली शाखा पाहिजे आणि आपले मार्क्स किती आहेत हे एक कळवल्यास एकत्रितरित्या शिक्षणाधिकारी माध्यमिक रत्नागिरीचे आहेत त्यांच्यासमोर आम्ही सोमवारी या संदर्भात निवेदन घेऊन जाऊ कुठल्याही परिस्थितीत गणपतीच्या पूर्वी म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत जर ही राज्य शासनानं अंतिम प्रवेश अंतिम ही जी प्रवेशाची जी प्रक्रिया आहे ती संपवली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सेना से एक मोठं आंदोलन या ठिकाणी करेल अशा प्रथा इशारा आम्ही या निमित्तानं शासनाला देतो